मित्रांनो, आज आपण ध्यान का करावं आणि सुरुवात कुठून करायची याचा आपण सखोल माहिती घेणार आहोत. तर तत्पूर्वी व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, धावपळीच्या जीवनात शांततेचा आपण नेहमी शोध घेत अस शोध घेत असतो. आजचा मानव हा वेगवान जगात अडकला आहे. तंत्रज्ञान, करिअर, नातेसंबंध, जगात वाढती स्पर्धा आणि आकांक्षा या गुंतागुंतीमुळे मन सतत थकलेलं असतं. या सर्वांकडे सर्वांमध्ये स्वतःकडे पाहायला कोणाला वेळ नाही आणि खरं पाहायला गेलं तर अनेकांना स्वतःकडे का पाहावं याचाही प्रश्न पडतो. याच ठिकाणी ध्यान ही संकल्पना खूप महत्त्वाची ठरते. ध्यान म्हणजे केवळ डोळे डोळे बंद करून बसणं नाही, तर ती एक मनाची शुद्धी आणि अंतर्मनाची ओळख आहे. आपण आपल्या आत्म्याशी जोडलेले एक संवादाचं माध्यम आहे. ध्यान म्हणजे काय? ध्यान हा एक संस्कृत शब्द असून त्याचा अर्थ एकाग्रतेनं अंतर्मुख होणं असा होतो. इंग्रजीत याला मेडिटेशन म्हणतात. ध्यानात मन बाह्य गोष्टींपासून वळवून अंतर अंतर्गत शांततेकडे नेले जाते. ध्यानाचे विविध प्रकार आहेत, जसं की साक्षीभाव साक्षीभाव ध्यान, प्राणायाम आधारित ध्यान, मंत्रजप ध्यान, त्राटक ध्यान. त्राटक ध्यान म्हणजे एका बिंदूकडे पाहत एकाग्रतेने बसणं. त्याच्यानंतर कुंडलिनी ध्यान, ध्यानयोग, पतंजली प्रणीत अष्टांग योगातील भाग. ध्यान का करावं त्याची सात कारणं. मानसिक शांतता मिळवण्यासाठी नंबर एक, ध्यानामुळे मेंदूच्या अमिगडाला म्हणजे भीती तणावाचं जे केंद्र असतं मेंदूमध्ये तिथे विश्रांती मिळते. त्यामुळे सतत असलेली अस्वस्थता कमी होते आणि अंतर्मन शांत राहतं. नंबर दोन, लक्ष आणि एकाग्रता वाढते. निरंतर ध्यान केल्याने फ्रंटल कॉर्टेक्स म्हणजे एकाग्रतेसाठी जबाबदार असणारा जो मेंदूमध्ये जो भाग असतो तो अधिक सक्रिय होतो, जेणेकरून विद्यार्थी, कलाकार, व्यावसायिक यांना याचा खूप फायदा होतो. नंबर तीन, भावनिक संतुलन राखण्यासाठी ध्यानामुळे भावनाचं निरीक्षण करायला शिकतो. राग, दुःख, निराशा यांचं क्षणिक अस्तित्व समजून त्यावर नियंत्रण घेता येतं. नंबर चार, आत्मज्ञानासाठी ध्यान हे अहंकारच्या पलीकडे जाऊन मी कोण आहे या प्रश्नाचं उत्तर ध्यानात सापडतं. हे आत्म साक्षात्काराचं पहिलं पाऊल असतं. नंबर पाच, शरीराच्या आरोग्यासाठी ध्यान दररोज केल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो, झोप चांगली लागते, प्रतिकारशक्ती वाढते आणि हार्मोनल समतोल राखतो. नंबर सहा, सृजनशीलता आणि प्रेरणा वाढवण्यासाठी ध्यानामुळे विचार स्पष्ट होतात, नवीन कल्पना आणि अंतर्प्रेरणा सहजपणे येतात.
नंबर सात, आध्यात्मिक प्रगतीसाठी ध्यान हे ध्यान योगाचं एक महत्त्वाचं पाऊल आहे. हे आपल्याला आत्म्याशी नातं निर्माण करतं आणि ब्रह्मज्ञानाच्या दिशेने नेतं. ध्यानाची सुरुवात कुठून करावी? नंबर एक, जागा कशी निवडावी हे बघूयात. शांत, स्वच्छ, हवेची देवाणघेवाण असलेली जागा असावी. नियमित ठिकाणी ध्यान केल्यास त्या जागेचा व्हायब्रेशन सकारात्मक होतात. नंबर दोन, योग्य वेळ निवडा. म्हणजे कोणती? ब्रह्ममुहूर्त सकाळी चार ते सहा पर्यंत ध्यानासाठी सर्वोत्तम वेळ मानली जाते. सुरुवातीला वेळ नसेल तर रात्री झोपण्यापूर्वीही दहा पंधरा मिनिटं ध्यान करायला काही हरकत नाही. नंबर तीन, आसन म्हणजे बसणे बसण्याची स्थिती. पद्मासन, अर्धपद्मासन, सुखासन कोणतीही स्थिती चालेल, फक्त पाठीचा कणा कणा सरळ असावा. खुर्चीतही बसता येईल, फक्त शरीर स्थिर आणि ताठ असावं. नंबर चार, डोळे बंद करा आणि श्वासाकडे लक्ष द्या. श्वासाच्या लयीत मन एकाग्र होऊ लागतं. काही मिनिटातच फक्त श्वास जसा आहे तसा पाहणं हेच ध्यानाचं आरंभिक स्वरूप असू शकतं. आता ध्यानाची प्राथमिक पद्धत दहा ते पंधरा मिनिटाची असते. आपण त्यामध्ये बघूयात ती कशी. नंबर एक, स्थिर बसा. जमिनीवर चटईवर बसून पाठीचा कणा सरळ ठेवा, हात मांड्यावर ठेवा. नंबर दोन, डोळे हलके बंद करा. संपूर्ण शरीर रिलॅक्स करा, कोणतीही हालचाल नाही. नंबर तीन, आपल्या स्वतःच्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. जसा श्वास आत जातो तसेच जाणवा, जसा बाहेर येतो तसंच. नंबर चार, विचार आल्यास फक्त पाहत राहा. विचार येणं हे साहजिक आहे, त्यांच्याशी लढू नका, फक्त त्यांचं निरीक्षण करा. नंबर पाच, मंत्रजप, तेही आपल्या इच्छेनुसार. ओम सोहम शांती अशा मंत्राचा उच्चार म्हणजे मनात अतिशय अल्प शब्दात राहील असं करत राहिल्यास मन अधिक स्थिर राहतं. नंबर सहा, शेवटी हलकेच डोळे उघडा. ध्यान संपल्यानंतर एकदम उभं राहू नका, काही क्षण शांत बसा, नंतर हालचाल करा. ध्यान करताना ज्या येणाऱ्या अडचणी आहेत त्या आपण बघू. ध्यान करताना प्रामुख्याने मन भटकतं. मन भटकणं नैसर्गिक आहे. पुन्हा पुन्हा श्वासावर लक्ष द्या. नंतर डोळे आपोआप उघडतात. नियमित सरावाने ही सवय जाते. हलक्याच पट्टीचा उपयोग करता येईल. अंग दुखते, आसन बदलू शकता, खुर्चीतही बसू शकता आणि तुम्हाला खुर्चीत बसूनही समजा तुम्ही ध्यान करू शकता. नंतर आपल्याला कंटाळा येतो. ध्यान पाच मिनिटापासून सुरू करा आणि ते हळूहळू वाढवा, म्हणजे त्याची तुमच्या शरीराला सवय होत जाईल.
आता ध्यानाचे वैज्ञानिक लाभ आपण बघू. संशोधना संशोधनाने सिद्ध केलं आहे की नियमित ध्यानामुळे मेंदूच्या ग्रे मॅटरमध्ये वाढ होते. स्ट्रेस हॉर्मोन म्हणजे ज्याला आपण कॉर्टिसोल असं म्हणतो, त्याचा तो कमी होतो. झोपेचा दर्जा सुधारतो. आंतरिक समतोल व ताण सहिष्णुता वाढते. अंतिम विचार, ध्यान म्हणजे एक जीवनशैली. ध्यान केवळ दहा पंधरा मिनिटाचं काम नाही, तर ती एक जीवनशैली आहे. सतत सतत स्वतःकडे पाहणे, प्रत्येक कृतीतून जागरूकता राखणं हे ध्यानाचं विस्ताराचं रूप आहे. तुमचं मन जसं आहे तसंच तुमचं जग आहे, ही गोष्ट ध्यानामुळे तुम्हाला अनुभवल्या जाते. मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.